नमस्कार, मी श्वेता भालेकर परब, Arogyam Dhansampada आपलं स्वागत. जोडप्यांमधलं वंध्यत्व, पुरुषांसाठी आधुनिक उपचार याविषयी आज आपण माहिती जाणून घेणार आहोत आणि आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत डॉक्टर केदार गानला. नमस्कार सर, कार्यक्रमामध्ये आपलं मनापासून स्वागत. कार्यक्रमाला सुरुवात करण्याआधी आपण सरांची थोडक्यात ओळख करून घेऊयात. डॉक्टर केदार गानला हे स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत. त्यांनी वंध्यत्वावर विशेष कार्य केलेलं आहे. गेल्या पंचवीस वर्षांपासून डॉक्टर दादर माहीममध्ये कार्यरत आहेत. त्यांनी पंचवीसहून अधिक नॅशनल आणि इंटरनॅशनल जर्नल्समध्ये त्यांचं क्लिनिकल संशोधन पब्लिश केलेलं आहे आणि यासोबत त्यांना शैक्षणिक क्षेत्रात सुद्धा खूप रस आहे. त्यांनी सहकारी पदव्युत्तर पदवीधरांसाठी पन्नासहून अधिक I you I कार्यशाळा आयोजित केल्या. नैसर्गिक प्रजनन क्षमता सुधारण्यासाठी जीवनशैलीच्या बदलाबरोबरच सर्वांगीण विकासावर डॉक्टर भर देतात. तसंच जोडप्यांच्या सर्वांगीण उपचार पद्धतीवर त्यांचं अधिक लक्ष असतं. चला तर मग चर्चेला सुरुवात करूया. आजचा विषय आहे जोडप्यांमधल्या वंध्यत्व, पुरुषांसाठी आधुनिक उपचार. डॉक्टर, पहिलाच प्रश्न म्हणजे आपण पाहतोय की गेल्या काही काळांपासून जोडप्यांमधल्या वंध्यत्व हे वाढतंय साधारण प्रमाण, तसे रुग्ण वाढतायत. पुरुषांमधल्या वंध्यत्वाचा जर विचार केला तर पुरुषांमधल्या वंध्यत्वाचं प्रमाण साधारण किती टक्के आहे आणि त्याचं निदान कसं केलं जातं?
एकदम मर्मावर बोललीस श्वेता. पुरुषांचं प्रमाण साधारणपणे आपण बघायला गेलं तर पन्नास टक्के पर्यंत दिसतं. तरी पण जेव्हा मूल होत नाही तेव्हा आपण स्त्रीला घेऊन गायनाकॉलॉजिस्टकडे जातो आणि पुरुषाकडे लक्ष कमी असतं. आज मी हेच ते दाखवून देणार आहे की पुरुषांचं वंध्यत्व पन्नास टक्के रिस्पॉन्सिबल असतं फॉर दाम्पत्याला मूल न होण्यासाठी.
अच्छा.
ह्याच्यासाठी जी टेस्टिंग असते त्या टेस्टिंगमध्ये आपण सिमेन अनालिसिस करतो. आता हा जो तुम्हाला व्हिडिओ दिसतोय या व्हिडिओमध्ये दाखवणारे जे स्पर्म्स आहेत हे या नवीन स्पेशल मेकलर चेंबरवर बघितले जातात. या स्पर्मचा आकार तुम्ही बघाल तर पुढच्या बाजूने निमुळता आहे. हेच बाजूला दुसरा व्हिडिओ दाखवतो, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की कमी स्पर्म धावताना दिसत आहेत आणि स्पर्मचा आकार गोलाकार आहे. याचा अर्थ की हे स्पर्म मॉर्फॉलॉजिकली ॲबनॉर्मल आहेत आणि या स्पर्मसाठी आपल्याला लागणार आहे इक्सी. हे डायग्नोज करायला एक स्टँडर्डाइज लॅबॉरेटरी आणि वेल ट्रेन्ड पर्सनेल लागतो. आता तुम्ही बघाल शेवटचा कॉलम दोन हजार एकवीसमध्ये वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने रिलीज केलेला. आता मिनिमम स्पर्म काउंट सोळा टक्के आणि मिलियन सोळा मिलियन आणि त्यातली तीस टक्के स्पर्म मोटाईल असायला पाहिजेत. तर ज्या टेस्ट आहेत त्या स्पर्म टेस्ट आहेत आणि ऑप्शनल टेस्ट आहेत. त्याच्यापैकी जर इन्फेक्शन असेल तर आपण स्पर्म कल्चर करू शकतो, हार्मोनल इव्हॅल्युएशन करू शकतो. समजा स्पर्म्स ॲबसेंट असतील तर, किंवा आपल्याला पेशंट जरा जाडा असेल किंवा पस्तीसच्या वरती असेल तर त्यांना डायबिटीस आहे का रूल आउट करू शकतो. कलर डॉपलर बघून त्यांच्या वेन्स आहेत त्या टेस्टिसच्या ह्या वाढलेल्या आहेत का बघू शकतो, किंवा कधी कधी जेनेटिक ॲबनॉर्मॅलिटी आहेत की नाही हे पण बघणं जरुरी आहे. किती ऑफन ह्या टेस्ट करायला पाहिजे? तर समजा एक टेस्ट अबनॉर्मल आली तर साधारणपणे दुसरी टेस्ट चार ते सहा आठवड्यानंतर परत स्टँडर्डाइज लॅबोरेटरीमध्ये दोन ते तीन दिवसाची गॅप ठेवूनच केली पाहिजे.
बर
आणि आपल्याला एक लक्षात आलं पाहिजे की जेव्हाही आपण ट्रीटमेंट देतो, कुठलीही ट्रीटमेंट दिल्यानंतर साधारणपणे तीन महिने लागतात त्या ट्रीटमेंटचा रिझल्ट दिसायला. हेन्स तुम्ही आधी टेस्ट करून त्याचा काही परिणाम तुम्हाला दिसणार नाही, तीन महिन्यानंतरच तुम्हाला परिणाम दिसून येईल.
सर, पुरुषांमधली ही प्रजनन क्षमता जर ओळखायची असेल तर त्यासाठी काही आधुनिक उपचार पद्धती आहेत का? ॲडव्हान्स स्पेशल टेस्ट काही आहेत का?
गेल्या दहा वर्षामध्ये आपण या ॲडव्हान्स स्पेशल टेस्ट दिसतात. आता आपण जस्ट पूर्वीच्या टेस्ट बघूया. नॉर्मल स्पर्म काउंट आला तर आपण स्त्रीकडे लक्ष देऊ शकतो. समजा लो काउंट आला तर आपण एक हार्मोनल टेस्ट आहे एफ एस एच, त्याच्यामुळे आपल्याला कळतं की टेस्टीज फेल होत आहेत का, कलर डॉपलर करून व्हेरिकोसील आहे का बघू शकतो, किंवा आपण त्यांचं sperm function test which are new या जर नवीन आहेत या करू शकतो, किंवा जर स्पर्म ॲबसेंट असतील तर आपण सीरम एफ एस एच नावाची टेस्ट करू शकतो, जेणे आपल्याला कळतं की आतमध्ये स्पर्म्स आहेत की नाही. ही एक नवीन टेस्ट आयडेंटिफाय करायची पद्धत आहे, याला म्हणतात टोटल मोटाईल स्पर्म काउंट. म्हणजे स्पर्म प्रोसेस करायच्या आधी जर टोटल मोटाईल स्पर्म काउंट पाच मिलियनच्या वरती असेल तरच अशा पेशंटनी I U आयची ट्रीटमेंट म्हणजे सिम्पल ट्रीटमेंट करावी, नाहीतर अशा पेशंटनी I V एफच्या मार्गाला गेल्याने बरं होईल.
अच्छा.
आता हा व्हिडिओ जो तुम्हाला दाखवतोय हा आहे हायपोऑस्मोलर स्पर्म फंक्शन टेस्ट, म्हणजे जिथे स्पर्म्स हलत नाहीत त्याच्यासाठी आहे. इथे तुम्हाला दिसेल की हा स्पर्मचं टेल जी आहे ती कर्व्ड नाही आहे आणि ही स्पर्मची टेल कर्व्ड आहे. इथे नाही कर्व्ड आहे आणि इथे कर्व्ड आहे. जी कर्व्ड आहे याचा अर्थ की स्पर्म जिवंत आहेत आणि जिथे ह टेल कर्व्ड नाही जिथे स्पर्म डेड आहे त्याचा पर्सेंटेज काढलं जातं आणि त्याच्याने आपल्याला आयडेंटिफाय करता येतं की कुठल्या पेशंटला ॲडव्हान्स ट्रीटमेंट लागेल. तसंच स्पर्मच्या आतमध्ये जो डी एन ए कंटेंट असतो ज्याच्याने तुमचा मुलाला कॉन्ट्रीब्युशन होणार आहे तो जर असा असेल तो नॉर्मल आहे, पण तो जर दुभंगला असेल तर त्याला फ्रॅगमेंटेड स्पर्म म्हणतात. आणि याचं प्रमाण जर तीस टक्क्यापेक्षा जास्ती असेल तर होणाऱ्या मुलामध्ये हा जेनेटिक ॲबनॉर्मॅलिटी जाऊ शकते, जेमुळे तुम्हाला एक अबॉर्शन रेट जे ते I U आयमध्ये दाखवतात की हाय डी एफ आय असेल म्हणजे तीस टक्क्यापेक्षा जास्ती, प्रेग्नन्सी रेट जरी हाय असला तरी अबॉर्शन रेट खूप हाय असतो. त्यामुळे मेल इन्फर्टिलिटीचा सर्वात फ्रस्ट्रेटिंग पॉईंट असा आहे की प्रेग्नन्सी राहिली तरी अबॉर्शन राहण्याची शक्यता जास्ती असते. हे सगळं कमी करण्यासाठी आपण आधुनिक ट्रीटमेंट करत असतो.
अगदी सर, मगाशी आपलं बोलता बोलता बोलणं झालं, त्याला एक मुद्दा समोर आला होता की हल्ली प्रमाण वाढतंय, तर नेमकं हे प्रमाण वाढतंय का? आणि त्याचबरोबर जी नेमकी कारणं आहेत पुरुषांमधल्या वंध्यत्वाची, ती मुख्य कारणं कुठली सांगता येतील की त्यामुळे पुरुषांना वंध्यत्व येतंय किंवा त्याचं प्रमाण साधारण वाढतंय?
साधारणपणे याच्यामध्ये ना अनएक्सप्लेन म्हणजे जे आपण इन्व्हेस्टिगेशन करूनही कारण मिळत नाही असे तीस टक्के असतात. आपले टेस्टीजमध्ये काही प्रॉब्लेम असू शकतात ज्या खाली आले नसतील तर, किंवा त्या स्मॉल असतील तर, किंवा त्याच्या वेन्स जर इन्क्रीज झाल्या असतील, जाड्या झाल्या असतील, किंवा इन्फेक्शन असेल तर, किंवा त्यांना वाईफ बरोबर रिलेशन ठेवण्यामध्ये काही प्रॉब्लेम असतील, अशा सगळ्यांची आपल्याला म्हणजे इन्व्हेस्टिगेशन करायला लागतात. आता तुम्ही हा डायग्राम बघाल तर कळेल की पोल्युशन, ड्रग्ज, स्मोकिंग आणि इन्फेक्शन, खूप दिवसांनी वाईफ बरोबर किंवा इजॅक्युलेशन करणे, या सगळ्या गोष्टीमुळे स्पर्मच्या वेगवेगळ्या पार्टवर म्हणजे कॅपवर, टेलवर अफेक्ट होऊन शेवटी स्पर्म डॅमेज होतो, जो मायक्रोस्कोप खाली एकदम चांगला दिसतो पण तो असतो डॅमेज. असा स्पर्म, जसं आता आपण ओबेसिटी घेऊया. आता सध्या obesity is on the rise, तुम्हाला माहिती आहे. आजची जीवनशैली अशी आहे की स्विगी म्हणजे आपली सासू झालेली आहे. तर अशामुळे हार्मोनल इम्बॅलन्स होतो, त्यामुळे टेस्टिसचं पंप करायचं प्रमाण कमी होतं. टेस्टिसच्या बाजूला गरम गरमी जास्ती राहते, त्यामुळे तिकडचं टेम्परेचर वाढतं, झोपेमध्ये स्लीप ॲपनिया होतो, रेस्पिरेशन बरोबर होत नाही. या सगळ्या कारणामुळे ओबेसिटी हा प्रमाण वाढलेला आहे. आता साधारणपणे एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये ॲव्हरेज पुरुषाचा काउंट जर एकशे एक मिलियन होता, तो आता सायंटिफिकली आम्हाला कळतं की तो आता फक्त फोर्टी नाईन मिलियन, म्हणजे drop has been more than half एवढ्या प्रमाणात अफेक्ट झालेला आहे. या प्रत्येक पद्धतीला म्हणजे ज्यांचा काउंट लो आहे, त्यांची स्पर्मची मोटिलिटी कमी आहे आणि मॉर्फॉलॉजिकली स्पर्म जास्ती आहे श्वेता, अशांना ऑलिगो ॲस्थेनो टेरॅटोझूस्पर्मिया म्हणतात. हा one of the most commonest cause आहे ट्रीटमेंट म्हणजे मेल इन्फर्टिलिटीचा.
डॉक्टर केदार, आपण खूप सोप्या भाषेत पुरुषांमधल्या जे वंध्यत्वाचं प्रमाण आहे आणि त्याचबरोबर आधुनिक उपचार काय आहेत त्याविषयी आम्हाला माहिती देत आहेत. लो स्पर्म काउंट ही जी ट्रीटमेंट आहे ती नेमकी काय आहे?
एक्स्पेशली पहिल्यांदा जेव्हा लो स्पर्म काउंट येतो तेव्हा ऑथेंटिक लॅब आहे की नाही चेक करणं जरुरी आहे.
अच्छा.
ज्या लॅबॉरेटरीमध्ये रेग्युलर स्पर्म काउंट होतो, जो पर्सनल चांगला असेल तोच तुम्हाला व्यवस्थित काउंट देतो. ज्या ट्रीटमेंटमध्ये पहिलं असतं की हाव आपण स्पर्मचा काउंट, मोटिलिटी आणि मॉर्फॉलॉजिकली नॉर्मल स्पर्म कसे वाढवू शकतो. त्याचबरोबर त्यांचे त्या वाढल्यामुळे त्यांची क्वालिटी इम्प्रूव्ह झाल्यामुळे त्यांचं स्पॉन्टेनियस म्हणजे नैसर्गिक प्रेग्नन्सी कशी राहू शकते आणि ही राहिलेली प्रेग्नन्सी अबॉर्शनमध्ये न जाता त्याचं फुल टर्म नॉर्मल प्रेग्नन्सी कशी व्हावी याचा आमच्याकडे प्रयत्न असतो.
जेव्हा तुम्ही लाईफस्टाईलकडे बघता की सकाळी सात वाजता उठून जो मुलगा कामाला जातो, रात्री अकरा वाजता घरी येतो, कंटिन्युअस मोबाईल आणि वायफाय झोनमध्ये असतो, त्याला एक स्मोकिंगचं अडिक्शन किंवा टोबॅकोचं अडिक्शन असतं, कंटिन्युअस अंडरगार्मेंट घातल्यामुळे टेस्टीचं जे टेम्परेचर कमी पाहिजे ते वाढलेलं असतं. वर या कारणामुळे ओबेसिटी येते, कारण एक्सरसाइज नसतो आणि कधी कधी फॅमिली ट्रेडिशनमध्ये त्यांना डायबिटीस पण होतो. ह्या सगळ्यांचा इफेक्ट त्यांच्या सायकोलॉजिकल स्ट्रेसवर होऊन एक मोठा असा लाईफस्टाईल इश्यू झालेला आहे आणि ह्या इश्यूतून त्यांना बाहेर पडणं अवघड आहे, कारण नोकरीच अशी आहे, आजच्या डिमांडच अशी आहे. त्यामुळे ह्या सगळ्याला ब्रेक करणं फार जरुरी आहे. किंवा मेडिकेशन घेणे, म्हणजे अँटीऑक्सिडंट नावाचे मेडिकेशन्स आहेत, न्यूट्रिशनल सप्लिमेंट्स आहेत, अँटीबायोटिक्स आहेत, जेणेकरून फायदा होऊ शकतो. समजा त्यांची वेन सुजली असेल, त्यांची एक सर्जरी आहे, पण ती सर्जरी करायच्या आधी स्त्री नॉर्मल असणं जरुरी आहे, कारण त्यांचा काउंट इम्प्रूव्ह झाल्यानंतर त्यांना नॅचरल कन्सेप्शन व्हायला पाहिजे. हा आमचा महत्त्वाचा उद्देश असतो. आता औषधांमध्ये बघायला गेलात तर क्लोमिफिन सायट्रेट किंवा टॅमॉक्सिफेन नावाची औषधं आहेत जी घेतल्याने स्पर्म काउंट वाढू शकतो, पण तो एका एक्सटेंटपर्यंतच वाढणार, तीन महिने सहा महिने, असं नाही होणार की तो वाढतच राहणार. किंवा इंजेक्शन्स आहेत जी इंजेक्शन घेतल्याने काउंट वाढू शकतो, जेणेकरून जेव्हा काउंट वाढेल तेव्हा जे तुम्हाला टेस्ट्यूब बेबीला लागणारी ट्रीटमेंट आहे ती तुमची I you आयमध्ये कन्वर्ट होऊन तुम्ही I you आयनी प्रेग्नंट होऊ शकता. सो कुठलीही आपण जेव्हा ट्रीटमेंट घेतो तेव्हा तीन महिने द्यावे लागतात, आयदर मेडिकल, लाईफस्टाईल किंवा सर्जिकल. समजा आपण मेडिकल ट्रीटमेंट दिली, त्याच्याबरोबरच आपण त्यांना लाईफस्टाईल सांगितलं, सायकोलॉजिकल काउन्सिलिंग दिलं, त्यांनी त्यांच्या लाईफस्टाईलमध्ये बदल घडवला, तीन महिन्यानंतर आपण स्पर्म काउंट केला तर दोन ऑप्शन्स येणार. एक, स्पर्म काउंट इम्प्रूव्ह झालेला आहे, इम्प्रूव्ह झाल्यानंतर ते कदाचित स्पॉन्टेनियसली प्रेग्नंट होऊन तुमच्याकडे गुड न्यूजच घेऊन येतील, किंवा त्यांचा I you आयमध्ये आपण कन्वर्ट करून I you आयची प्रयत्न करू शकतो. पण सम समजा स्पर्म काउंट वाढला नाही, पुरुषाचं वय जास्ती असेल, स्त्रीचं वय जास्ती असेल, त्यांनी पूर्वी खूप अटेम्प्ट करून झालेले आहेत, पेशंटचा आता म्हणजे भार सुटलेला आहे, तर त्यांना ट्रीटमेंटबद्दल लवकरात लवकर बाळ व्हायची इच्छा आहे, अशांना आपण शेवटी I V F इक्सीच्या माध्यमातून जायला पाहिजे. अल्टरनेटिव्ह मेडिसिनला माझं नाही नाही असं नाही आहे म्हणणं, पण अल्टरनेटिव्ह मेडिसिन पण तीन महिने ते सहा महिनेच घ्यावी. एक एक वर्ष घेताना बघितलेत मी, जेणेकरून इम्प्रूव्हमेंट होणं शक्य नाही आहे. समजा एखाद्या माणसाला जेनेटिक आजार असेल तर त्या माणसाचा काउंट पाच मिलियनपेक्षा काउंट क कुठल्याही ट्रीटमेंट जाऊ शकत नाही, त्याला फक्त I V F इक्सीच लागणं जरुरी आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हे मात्र ऑप्शन आपण लक्षात ठेवावं.
अगदी डॉक्टर केदार खूप छान पद्धतीने आपल्याला मार्गदर्शन करतात. जोडप्यांमधलं वंध्यत्व आणि पुरुषांमधील आधुनिक उपचार पद्धती या विषयावरती आपल्याला मार्गदर्शन करतायत. आणखी आपल्याला मार्गदर्शन घ्यायचे त्यांच्याकडून, पण वेळ झाली छोट्याशा ब्रेकची. पाहत रहा Arogyam Dhansampada.
Arogyam Dhansampada या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. जोडप्यांमधलं वंध्यत्व आणि पुरुषांसाठी आधुनिक उपचार पद्धती या विषयावर आज आपल्याला डॉक्टर केदार गानला हे मार्गदर्शन करतायत. तुम्हाला सुद्धा डॉक्टरांचा सल्ला हवा असेल, त्यांच्याकडून उपचार घ्यायचे असतील तर स्क्रीनवरचे नंबर्स दिसत आहेत ते नोट करून घ्या आणि अवश्य डॉक्टरांशी संपर्क साधा. आपण पुन्हा एकदा सरांकडे जाणार आहोत. सर, आपण पाहतोय की जीवनशैली प्रचंड प्रमाणामध्ये बदललेली आहे, तर या जीवनशैलीचा वंध्यत्वावर परिणाम होतोय, त्यामुळे रुग्णसंख्येमध्ये वाढ होते असं आपण मगाशी बोलताना सांगितलं. तर जर जीवनशैलीमध्ये बदल केला तर यावर आपल्याला फरक पडू शकेल का वंध्यत्वामध्ये, आणि मग कुठल्या प्रकारचे बदल करणं अपेक्षित आहे?
हे याचं एक साधारण उदाहरण उदाहरण देतो श्वेता.
हम्म.
कोरोना टाईममध्ये जेव्हा स्त्री आणि पुरुष घरामध्ये बंद होते त्यावेळी कितीतरी प्रेग्नन्सी स्पॉन्टेनियसली झाल्या.
हम्म.
याचा अर्थ असा, त्यांनी आपल्या आजी आजोबांना फॉलो केलं. संध्याकाळ झाली की त्यांच्याकडे एंटरटेनमेंट नव्हती कुठल्याही प्रकारची, टी व्ही नाही, वायफाय नाही, नेटफ्लिक्स नाही, काही नाही. सो ते एकत्र राहायचे आणि त्यामुळे त्यांची इंटरॅक्शन व्हायची, त्यामुळे स्पर्म काउंट चांगला मेंटेन व्हायचा आणि ते लवकर लग्न करायचे, त्यामुळे मुलं लवकर लवकर व्हायची.
हम्म.
आता आपण उशीर करतो लग्न करायला, त्याच्यामुळे क्षमता कमी झालेली असते, आजार वाढलेले असतात.
अच्छा.
आता समोर दाखवल्याप्रमाणे सकाळी सात वाजता मुलगा उठतो, धावतो, ब्रेकफास्ट न करता लंच कमीच खातो आणि डिनर जास्ती खाल्ल्यामुळे लेफ्ट साईडचा होतो. पण ॲक्च्युली पाहिजे ब्रेकफास्ट एकदम चांगला, कारण दिवसाला काम करायचं आहे. लंच मॉडरेट घेऊन रात्री डिनर कमीत कमी खाल्लं तर ते चांगलं असतं. हे खरंच खरं खरं आहे, पण हे करायला कपल रेडी नसतात, कारण ह्याला द्यायला त्यांना वेळ नसतो, कारण त्यांना इन्स्टंटची सवय झाली आहे. फोन केला स्विगी, फोन केला ऑर्डर मिळाली. तर त्यांना कसं असतं की इन्फर्टिलिटी ऑफिसकडे गेलो की इन्स्टंटली आम्हाला बेबी मिळायला पाहिजे, हे त्यांची इच्छा असते. त्यांना वेटिंग करायचं नसतं. तर माझं त्यांना एक सांगणं आहे की जर तुम्ही प्लॅनिंग दोन वर्षानंतर करणार असाल तर आत्ता वजन कमी करायला घ्या, जेणेकरून तुम्हाला फायदा होईल.
अच्छा.
साध्या साध्या गोष्टी लाईक स्मोकिंग स्टॉप करणं, अल्कोहोल स्टॉप करणं, रेग्युलर एक्सरसाइज करणं, प्लास्टिक अवॉइड करणं, या सगळ्या गोष्टीमुळे स्पर्म क्वालिटी वाढते, त्याची मोटिलिटी वाढते आणि त्यांचं प्रमाणही वाढतं. एक साधारण एक्झाम्पल देतो, डेली सेक्स म्हणजे द हरोज किंवा एक दिवसा आड सोडून आपण सहगमन केलं तर काय फरक पडतो. ह्या पेपरप्रमाणे जर तीन दिवसापेक्षा जास्ती जर सहगमन नाही केलं तर स्पर्मची क्वालिटी डिटोरिएट होते. आता ॲपप्रमाणे, गुगलच्या ॲपप्रमाणे चौदा ते सोळाव्या दिवशी तुम्हाला एकत्र राहायचं आहे. ह्याचा अर्थ कपल काय करतात, पहिले चौदा दिवस काही करत नाही आणि सोळा ते नंतर काही करत नाहीत. म्हणजे ते जे स्पर्म इन्सेमिनेट करतात ते ॲब्सोल्युटली ॲबनॉर्मल क्वालिटीचे असतात, त्यांची क्वालिटी डिटोरिएटेड असते, त्यामुळे तुम्हाला रिझल्ट येत नाही. सर्वसाधारणपणे आपण आपल्या आजी आजोबांना फॉलो केलं, सिम्पल टेक्निक फॉलो केली तर मला वाटतं की तुम्हाला याच्यातून नक्कीच रिझल्ट मिळू शकतो.
सर, पुरुषांच्या वंध्यत्वावर आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून, उपचार पद्धतीचा वापर करून कसे रिझल्ट्स घेता येतात?
आता मी तुम्हाला सांगितलं की त्याची वेन समजा जर वाढली असेल टेस्टिसची तर ती ग्रेड थ्रीची असेल, म्हणजे खूप जाडी जी विजिबल दिसते तिलाच ऑपरेट केलं तर आपल्याला रिझल्ट मिळतो, त्याच्यापेक्षा खालच्याला ऑपरेट करून काही फायदा होत नाही. त्यामुळे हे डिसिजन घेणं फार जरुरी आहे. आता पी आर पी नावाचं एक मेथड आहे जे की पेशंटचं ब्लड घेऊन प्लेटलेट सेपरेट करतात आणि ते प्लेटलेट टेस्टीजमध्ये वेगवेगळ्या पॉईंटवर इंजेक्ट करतात. ह्याच्यावर वर्ल्ड ओव्हर रिसर्च चालू आहे आणि ह्याचे रिझल्ट खूप चांगले दिसत आहेत. माझ्या मते इन कमिंग इयर्स आपल्याला याच्यामुळे बराच फायदा होऊ शकतो. आता आपण जे स्पर्म्स घेतो टेस्ट ट्यूब बेबीसाठी ते आपण रँडमली सिलेक्ट करतो. ते रँडमली सिलेक्ट केलेले स्पर्म मी तुम्हाला सांगितलं की तीस टक्क्यांना डी एन ए फ्रॅगमेंटेशन असू शकतं. तर समजा तुम्ही D N A fragmented sperm उचललात तर काय होईल, त्याच्याने होणारा प्रेग्नन्सी ॲबनॉर्मल होईल. त्याच्यासाठी या नवीन टेक्निक्स आहेत, याचं नाव मॅग्नेटिक रेझोनन्स सॉर्टिंग किंवा पिक्सी. या मॅग्नेटिक रेझोनन्स सॉर्टिंगमध्ये मॅग्नेटिक करंटमुळे नॉर्मल स्पर्म बाजूला राहतात आणि ॲबनॉर्मल स्पर्म और बाहेर येतात आणि ते तुम्ही सेपरेट करून वापरू शकता. किंवा पिक्सीमध्ये नॉर्मल स्पर्ममध्ये चिटकतात, ॲबनॉर्मल स्पर्म चिटकत नाहीत, ज्याच्यामुळे तुम्हाला चांगल्या क्वालिटीचे सर्जरी मिळू शकतात. हे सगळं केल्यानंतर तुम्ही I U आयला जेव्हा ट्रीटमेंटला जाता तेव्हा टॅबलेट देऊन स्त्रीला अंडी वाढवायची गरज नाही, ॲक्च्युली इंजेक्शन्स दिली पाहिजेत. म्हणजे दर महिन्याला जे एक एग येतं त्याच्याऐवजी दोन ते तीन एग झाली पाहिजेत आणि अशा वेळी कधी कधी दोन I U I केले तर रिझल्ट वाढू शकतो, पण ते क्लिनिकल रिसर्च सेटिंगमध्येच, पण अदरवाईज नाही. स्पर्म क्रायो प्रिझर्वेशन एक अजून एक चांगली गोष्ट आहे. समजा नवरा बोटीवर गेलेला असतो, अवेलेबल नसतो किंवा त्याला स्पर्म त्या मुमेंटला द्यायला जमत नाही, अशा लोकांसाठी किमोथेरपी, रेडिओथेरपी, कॅन्सर ट्रीटमेंट करणारे पेशंट्स, अशा लोकांनी स्पर्म त्यांचे क्रायो प्रिझर्व करून ठेवावेत, जेणेकरून लेटर ऑन त्यांना वापरता येतात. ही जी स्थिती, ही जी प्रक्रिया आहे इक्सी, ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसतं की स्पर्म प्रत्येक स्त्री बीजामध्ये सोडला जातो. हा जो स्पर्म मी तुम्हाला सांगत होतो हा सिलेक्ट कसा करणार? समजा हा सिलेक्ट केलेला स्पर्म चांगला नसेल, डी एन ए फ्रॅगमेंटेड असेल, तर मी दाखवल्याप्रमाणे तुम्हाला ॲबनॉर्मल ऑफस्प्रिंग होऊन तो रिजेक्शन होऊ शकतो आणि ज्यामुळे अबॉर्शनची प्रक्रिया वाढवू शकते. आता कुठल्या गोष्टी आहेत ज्याच्यामुळे स्पर्मचा तो फ्रॅगमेंटेशन कमी होतं, तर तुम्ही बघाल ॲब्सिनन्स हा पहिल्या नंबरवर आहे आणि टेस्टिक्युलर स्पर्म आपण घेतला म्हणजे टेस्टीजमधून डायरेक्टली स्पर्म काढला तर ह्या पद्धतीने आपल्याला less D N A fragmented sperm मिळू शकतात.
तो D N A fragmented sperm कमीत कमी हवा असेल. समजा मेल इन्फर्टिलिटीसाठी तुमच्या दोन I V F झाल्या आहेत, तिसऱ्या I V एफला तुम्ही टेस्टिक्युलर स्पर्म वापरलात तर तुमचे एम्ब्रिओ क्वालिटी आणि genetic abnormality in the embryo will be less. किंवा या प्रोसिजरला टिसा म्हणतात. हा शॉर्ट ॲनेस्थेसियामध्ये हा प्रोसिजर होतो आणि जेणेकरून तुम्हाला फार चांगला रिझल्ट मिळतो. किंवा ही जी नवीन टेक्निक आहे याला म्हणतात की तुम्ही I you I प्रोसेसमध्ये हे जेव्हा सेंट्रिफ्यूज करतात त्यावेळी sperm D N A break होतो, तर तुम्ही स्पर्म सॅम्पल या स्लॉटरमध्ये टाकू शकता. तिकडनं तो स्पर्म स्वीप होतो under the slide, abnormal sperm चिटकून राहतात आणि चांगले मोटाईल स्पर्म जे हेल्दी आहेत ते त्या फिल्टरच्या पलीकडे येतात आणि तेच तुम्ही सिलेक्ट करून I U आयला किंवा I V एफला वापरू शकता. तसंच नवीन अजून एक मेथडॉलॉजी आहे ती तुम्ही बघाल तर तिथे पण सेम मेथड आहे. या या यांना खूप जास्ती कॉस्ट लागत नाही, पण याच्याने जे रिझल्ट आहेत ते बघा की तुम्ही सोडलेले स्पर्म वाईट आहेत, म्हणजे चांगले स्पर्म्स आहेत आणि ते फिल्टरमधून बाहेर जात आहेत आणि जेव्हा ते बाहेर जातील ते तुम्हाला चांगला रिझल्ट देतील. रादर दॅन रँडमली कुठलेही स्पर्म इंजेक्ट करण्यापेक्षा तुम्ही सिलेक्टेड सॉर्टरमधून स्पर्म सिलेक्ट केले तर खूप छान होईल असं मला वाटतं. डोनर इन्सेमिनेशन म्हणजे स्पर्म डोनर बँकमधून घेणे. समजा एखाद्या पुरुषाला स्पर्म्सच नाही आहेत, टेस्टिक बाय टेस्टिकला बायोप्सी करून सुद्धाही, तर अशा पेशंटनी डोनर स्पर्म घ्यावेत. पण लक्षात घ्या की आजकाल गव्हर्नमेंटच्या रूल्स अँड रेग्युलेशनप्रमाणे तुम्ही स्पर्म स्पर्म बँकमधूनच घ्यायला पाहिजेत आणि तिकडनं घेतलेले स्पर्म तुम्ही तीन ते चार सायकल I U आयला वापरू शकतात. आणि स्ट्रेस आणि लाईफस्टाईल मॉडिफिकेशन ही सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट आहे. आणि ही लास्ट चार्ट लक्षात ठेवा. एकदा तुमचा काउंट दहा मिलियनच्या वरती असेल, मोटिलिटी आणि स्पर्म काउंट पाच मिलियनच्या वरती असेल तरच I U I करा, नाहीतर तुम्ही पुढच्या ट्रीटमेंटला लवकरात लवकर जा. समजा पैसे नसतील तर वेट करा, क्वालिटी इम्प्रूव्ह करा आणि नंतर जाऊन करा, कारण तेच तेच अटेम्प्ट करून तुम्हाला रिझल्ट येणार नाही.
अगदी. त्यामुळे जर चांगलं मूल, सशक्त मूल जर जन्माला घालायचं असेल तर स्त्री बीजाप्रमाणेच पुरुषांचा जो शुक्राणू आहे म्हणजे स्पर्म आहे त्याची गुणवत्ता असणं, चांगली असणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे.
ॲब्सोल्युटली बरोबर आहे.
आणि जोडप्यांमधलं जे वंध्यत्व आहे त्याच्यामध्ये पुरुषांमधली आधुनिक उपचार पद्धती याविषयी सर आपण खूप छान शब्दांमध्ये आम्हाला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल सर्वांच्या वतीने मी आपले आभार मानते.
Thank you, धन्यवाद.
आपल्याला सुद्धा वंध्यत्वासंदर्भात खास करून पुरुषांमध्ये जर काही उपचार पद्धती आधुनिक हवी असेल तर त्यासाठी स्क्रीनवर जो पत्ता दिसतोय, नंबर दिसतोय तो अवश्य नोट डाऊन करून घ्या आणि त्यावर संपर्क साधा आणि सरांचा मोलाचं मार्गदर्शन आणि सल्ला नक्की घ्या. या कार्यक्रमामध्ये वेळ झाला इथेच थांबण्याची. पुन्हा एकदा भेटूयात नव्या विषयासह नव्या कार्यक्रमामध्ये. तोपर्यंत नमस्कार.